न्यूजमध्ये आपले स्वागत. गणपती विसर्जन पॉईंटची केली पाहणी. उपविभागीय पोलीस अधिकारी आंबादास भुसारे आणि नगर परिषदेचे मुख्याधिकारी अरविंद मुंडे, HINGOLI शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मोदे, महावितरणचे अधिकारी बेलसरे, नगर अभियंता प्रतीक नाईक, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर, अंमलदार संजय तोडेवाले, माजी नगरसेवक चंद्रकांत लव्हाळे यांनी शहरातील महादेववाडी लगत असलेल्या बेलवाडी पुलावर गणपती विसर्जन पॉईंटची पाहणी केली. यावर्षी जलेश्वर तलावाच्या सौंदर्यीकरणाचे काम चालू असल्यामुळे तसेच चिराक्षा तलावात पाणी कमी असल्यामुळे यावर्षी गणपती विसर्जनसाठी शहरातील महादेववाडी लगत असलेल्या बेलवाडी पुलावर गणपती विसर्जन करण्याचे निश्चित करण्यात आले आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांच्या वतीने देण्यात आली आहे. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, HINGOLI.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.